जादुई बूट. एका प्राचीन जंगलाजवळ ॲनी नावाची एक तरुण आणि जिज्ञासू मुलगी राहत होती. तिच्याजवळ फारशी संपत्ती नसली तरी जे होते ते तिच्यासाठी पुरेसे होते. पण तिचं आयुष्य इतकं सोपं नव्हतं.
अरे त्या बघ, ती ॲन आणि तिची जोडीदार चाललीये. अजूनही ते चोर बाजारातलेच कपडे घालतायत. तुझ्याकडे आत्तापर्यंत तर अशा जुन्या प्राचीन चिंध्यांचा ढीग झाला असेल ना?
हो ना, तुला ते तुझ्या माळ्यावर सापडले होते की काय ग, हा? <laughs>
खरं तर आत्ता तुम्ही आठवण करून दिली त्यामुळे मला माझ्या माळ्यावर जाऊन पाहावं लागेल. तिकडे सापडलेल्या खजिन्याचं तुम्हाला आश्चर्य वाटेल. ते एखाद्या विंटेज वंडरलँडसारखंच आहे. Thank you. Bye.
Annie, ते पुन्हा तुझी थट्टा करतायत, खरंच.
करू दे गं. त्यांच्या या अर्थहीन बडबडीचा विचार करण्यासाठी आयुष्य खूप लहान आहे.
तुला याचा त्रास होत नाही का?
मला त्रास होतो, पण मला त्रास करून घ्यायचा नाहीये. त्यांना जे करायचं करू दे. आणि तसंही त्यांनी मला माळा स्वच्छ करण्याची आठवण करून दिली.
ॲनी तिच्या वडिलांच्या जुन्या घरात राहत होती. तो महाल नव्हता, पण ॲनीसाठी तो एका महालासारखा होता. एके दिवशी ती नेहमीसारखी रोजची कामं करत असताना काहीतरी अनपेक्षित घडले, ज्यामुळे तिचं आयुष्य बदलून गेलं.
वाव! हा बॉक्स कसला आहे? आणि हा इथे कुठून आला? वाव!
ॲनीने विचार न करता शूज बाहेर काढले आणि तिला एक गाणे ऐकू आले. अग्नीच्या उष्णतेत मार्ग चमकेल, ज्वालांचा राजकुमार तुला पहिला दिसेल. घाबरून तिने शूज फेकून दिले आणि माळ्यातून पळून गेली. पण गाणं काही थांबलं नाही. हम्म, हम्म, हम्म. अग्नीच्या उष्णतेत मार्ग चमकेल, ज्वालांचा राजकुमार तुला पहिला दिसेल. पाण्यासाठी तुम्ही डुबकी माराल खोलवर आत, पाण्याच्या राज्यात अडचण आहे फार. त्या रात्रीनंतर ॲनी तिला सापडलेल्या रहस्यमयी बूटची तपासणी करण्यासाठी माळ्यावर चढली. तिला फक्त एक चित्र दिसले, एक माणूस, आग, पाण्याखाली मोठा दगड. ॲनीला काहीच कळत नव्हते.
हं? कोणीतरी अडचणीत आहे. मी मदत करायला हवी.
ज्या क्षणी ॲनीने मदत करण्याचा निर्णय घेतला, शूजने तिचे पाय आपोआप हलवले.
आणि ती आगीत अडकलेल्या माणसाला शोधायला निघाली. डोंगर दऱ्यांमधून बराच प्रवास केल्यानंतर ती एका मोठ्या ज्वालामुखीजवळ पोहोचली.
मला घाम येतोय पण गरम होत नाहीये. कदाचित शूजमुळे असेल. वाव, ही जागा तर बघा. लावाची नदी, आकाशात आगीचे गोळे. मी व्हिडिओ गेममध्ये असल्यासारखंच वाटतंय.
वाचवा! इथे कोणी आहे का? मी अडकलोय. आगीच्या ज्वाळा सगळीकडे आहेत.
काळजी करू नका, मी येते.
ॲनी आगीत उडी मारायला तयार होती. तिच्या दृढ निश्चयाने तिला अग्निमय चक्रव्यूहातून आणि या अवघड परिस्थितीत मार्गदर्शन केले.
मी अनेक दिवसांपासून इथे अडकलोय. आपण बाहेर कसं पडायचं?
मला असं वाटतं की शूज आपली मदत करू शकतात. माझा हात धर.
आणि शूजने केलेली मदत म्हणाल तर त्यांनी दोघांनाही आकाशात वर नेले आणि दोघांनाही सुरक्षित उतरवले.
वाव, फायरप्रूफ नसलेल्या एखाद्या मुलीसाठी हे इतकंही वाईट नाही, हं?
मी तुझे उपकार विसरू शकत नाही. मी अग्नीचा राजकुमार आहे आणि तू कोण आहेस?
अं, काय म्हणालात? जर तुम्ही अग्नीचे राजकुमार आहात तर तुम्ही अग्नीपासून कसे नाही वाचू शकलात?
हे जंगलामुळं झालं. जेव्हापासून मानवांनी जंगलं तोडायला सुरुवात केली तेव्हापासून माझी बहीण आणि मी आमची शक्ती गमावत आहोत. मानवांना समजत नाही. झाडांच्या मदतीने अग्नी आणि पाणी आपल्या ग्रहाला संतुलित करतात. जर आपण झाडं तोडली तर पाणी संपेल.
काय? पाणी?
हो, माझी बहीण. जेव्हापासून त्यांनी जंगलाला हानी पोहोचवायला सुरुवात केली आहे तेव्हापासून आमची शक्ती कमी होते.
हा माझ्या स्वप्नाचा अर्धा भाग होता.
ॲनीने तिचे स्वप्न आगीच्या राजकुमाराला सांगितले.
नाही, म्हणजे माझी बहीण सुद्धा संकटात आहे. आपल्याला जायला हवं.
वेळ वाया न घालवता आगीच्या राजकुमाराने ॲनीला पाण्याखाली असलेल्या राज्याकडे नेले.
मी तिथे खाली जाऊ शकत नाही, पण हे घे, हा रत्न घे.
अं, वाव, हे खूपच छान आहे.
हे अग्निरत्न आहे. हे तुला मदत करेल.
वी! हे पाणी तर फार थंड आहे. वातावरण थोडं गरम करावं लागेल. फ्यू, बरं वाटतंय. अरे, हे काय? हे मी माझ्या स्वप्नात पाहिलेले दगड आहेत.
कुणी इथे आहे का? मला मदत करा, मी दगडांच्या खाली अडकले आहे. ॲनी पोहत पोहत त्या दगडांकडे पोहोचली आणि त्यांना हलवण्याचा प्रयत्न केला.
तिने क्षणभर विचार केला आणि बोटावरच्या रत्नाकडे पाहिले. तिने ते घट्ट धरले आणि दगडांना स्पर्श केला. उष्णतेमुळे दगडांभोवतीच्या पाण्याने त्यांना वर उचलले आणि राजकुमारीची सुटका झाली. दादा, मी दगड उचलू शकले नाही. माझे जलरत्न देखील कामी आले नाही. मला खूप शक्तिहीन झाल्यासारखं वाटलं.
आपण यातून मार्ग काढू ताई. आणि आम्ही तुझे आभार कसे मानू कळत नाही.
हा,
मुकुट धारण केलेल्या झाडाकडे परत या. तीन रत्न एकत्र झाले की त्याचे प्रमाण कमी होईल.
काय कमी होणार?
काय झालं?
मला असं वाटतंय की आपण सगळ्यांनी जंगलात जाणं आवश्यक आहे. तुम्ही माझ्याबरोबर याल का?
जेव्हा ते जंगलात पोहोचले तेव्हा ते कोरडे आणि निर्जीव होते. आणि झाडांकडे जात असताना वाळलेली पाने तिच्या पायांखाली चुरगळली गेली.
जंगल हे नाहीसं झालंय.
आता फक्त कोरडी पानेच उरलेली आहेत. ॲनीने तिचे बूट काढले आणि ती वाळलेल्या पानांवर अनवाणी चालली. तिने तसे करताच जंगल बदलू लागले. जंगल जिवंत झाले. ॲनीभोवती वारा घुमू लागला. तिला हवेत उचलून तिचे रूपांतर झाले. तिच्या मानेभोवती तिसरा रत्न प्रकट झाला, भूमिरत्न. तर तू तो तिसरा घटक आहेस. तू जंगलाची राजकुमारी आहेस.
मला माझी हरवलेली बहीण सापडली. माझं हरवलेलं कुटुंब. पृथ्वी आता सुरक्षित आहे.
अजून नाही.
निसर्ग देवता, आम्ही तुम्हाला शोधत होतो. आम्हाला समजत नव्हते की काय करावे.
मला माहितीये बाळांनो, पण मला ॲनला शोधायचं होतं. तुम्हा सगळ्यांनी एकत्र यायची गरज होती. म्हणूनच तुम्ही मला माझे जादूचे शूज भेट दिलेत आणि मुकुट शोधण्यासाठी आम्ही तिघांनीही एकत्र यायची गरज होती.
मदर स्पिरिटने झाडातून मुकुट परत मिळवला आणि त्यांनी मुकुटात रत्न लावताच जंगल बहरून उठले आणि पुन्हा जिवंत झाले.
आता मला समजलं, आपण एकत्र आल्याने पृथ्वीच्या विनाशाची प्रक्रिया मंद होऊ शकते, पण माणसांना झाडांचं महत्त्व समजवावं लागेल.
तिघांनीही होकार दिला आणि संदेश पसरवण्याचा निर्णय घेतला.
माझ्याकडे एक चांगला उपाय आहे.
तुझी ती मैत्रीण कुठे गेली? तुला सोडून गेली का? <laughs>
हो ना, तिने तुला एकटंच सोडलं नाही का? <laughs>
मी सुद्धा हेच बोललो ना. मी जे बोललो तू सुद्धा तेच का बोलतोयस? तू काहीतरी दुसरं बोल की.
मी थोडंसं वेगळं बोलले तर चालेल का?
ॲन,
ॲन,
विदूषकांनो ऐका, तुम्ही आत्ता माझ्या मैत्रिणीला त्रास देणं थांबवा, नाहीतर.
मी कधीच कुणाला त्रास नाही द्यायचो, हा द्यायचा.
आम्हाला माफ कर. प्लीज आम्हाला मारू नको. तू जादूगार आहेस की दुसरी कोणी?
ते आत्ता जाऊ दे. मी तुम्हाला एकाच अटीवर माफ करू शकते.
हे, तुम्ही त्याऐवजी दुसरं झाड लावणार आहात ना?
सांगा, लावणार आहे की नाही?
तू मला कॉपी का करतोस?
कदाचित तू मला ॲडव्हान्समध्येच कॉपी केलंयस.
काय?
<laughs> माझ्यासाठी तुम्ही सुद्धा जंगलं वाचवाल, हो ना?